नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज सोमवार 2 सप्टेंबर. पॉलिटिकली घमासान सुरू आहे दिल्लीत. जनता दल युनायटेड, नितीश कुमारचे 11ही खासदार राहुल गांधीच्या टचमध्ये आहेत आणि एनडीएचा जो ग्रुप आहे बीजेपी सोबत ज्यांनी जॉईन केलेले आहे ते मात्र मोठ्या प्रमाणामध्ये फुटण्याची शक्यता दिसते आहे. रामविलास पासवानचा, चिराग पासवान, रामविलास मुलगा आणि त्यांच्या अनेक छोट्या छोट्या ज्या पार्टीज आहेत त्या भयभीत झालेल्या आहेत, कारण बीजेपीला वरती त्यांचा विश्वास नाही. कारण त्यांचा इतिहासच राहिलेला आहे की फोडाफोडीचं राजकारण करा आणि तिच्यात आपली सत्ता हे करा. उद्धव ठाकरेंसोबत ते झालं, अनेक लोकांसोबत ज्या ज्या लोक त्यांच्यासोबत आले ते त्या सर्व लोकांना त्यांना बर्बाद केलं त्यांनी बीजेपीने. त्याच्यामुळे कोणाचाच बीजेपीवरती विश्वास नसल्यामुळे आता ते पाहत आहेत की कुठे ना कुठे दुसरा पर्याय व्यवस्था जर जर त्यांना दिसली तर ते निश्चितच बीजेपीला खाली खेचल्याशिवाय राहणार नाही. दुसरीकडे बीजेपी आणि आरएसएसमध्ये घमासान. केरळ इथे मोठी सभा सुरू आहे. आरएसएसच्या लोकांनी समोर एक मोठा अजेंडा आहे की राहुल गांधींनी जे जे काही ते बोलतायत त्यांना कसं काय आपण कंट्रोल करावं किंवा त्याच्यामध्ये काय करावं. स्मृती इराणीला त्यांनी सांगितलं, काही लोकांच्या अशा बातम्या आहेत की ते आरएसएसच पिल्लू असेल आणि तिच्यामार्फत त्यांनी राहुल गांधीची थोडी तारीफ केली असेल. तुम्हा सर्व लोकांना एक इतिहास माहिती असला पाहिजे आरएसएसचा आणि ब्राह्मण जातीचा, की त्यांनी इतिहासामध्ये असे धंदे अनेकदा केलेले आहेत आणि ते अशा विरोधात ते राहू शकत नाही. जोपर्यंत दुसरा राजा आहे आणि त्याच्या सोबत राहून ते मात्र काड्या करण्यात किंवा त्यांच्या मागे लपून राहण्यामध्येच त्यांची भलाई असल्याचा हा इतिहास सांगतोय. अशा या परिस्थितीमध्ये निश्चितच आज सर्व देशासमोर एक आव्हान आहे आणि आता या 4 राज्याचे पुन्हा इलेक्शन, याच्यामध्ये जे बीजेपीचं पतन होताना सर्वच दिसत आहे आणि जे जे पर्यंत त्यांच्या ज्या चाली होत्या इलेक्शनमध्ये व्हीव्हीपॅट आणि अनेक ठिकाणी ह्या सर्वच्या सर्व एक्सपोज होताना दिसत आहेत. सर्व लोकांना अनेक व्हिडिओ आलेले आहेत की ज्याच्यामध्ये स्पष्ट रूपात दिलेलं आहे की बीजेपीने एमपीमध्ये मोठ्या प्रमाणात सर्वच्या सर्व जागा जिंकला, त्याच्यामुळे फार मोठं लफडे झाले. त्याच्यामध्ये अनेक लोकांनी ज्या पद्धतीच्या भूमिका केल्या बीजे काँग्रेसला हरवण्यामध्ये, त्याचे सर्व व्हिडिओ आता समोर आलेले आहेत. त्याच्यामुळे निश्चितच त्यांना त्यांच्यासाठी आता बीजेपीसाठी चांगले दिवस नसल्याचं दिसतंय. इकडे सुप्रीम कोर्टही मात्र बीजेपीच्या विरोधामध्ये अत्यंत कठोर याच्यात वागतंय असं दिसतंय. या सर्व बाबींनी निश्चितच बीजेपीला बेचैन केलेलं आहे आणि बीजेपीने मागच्या 10 वर्षामध्ये जे काही कारस्थानं केले असतील हे सर्वच्या सर्व यांच्यावरती मोठ्या कमिशन निर्माण होतील आणि अर्धे अधिक लोक जेलमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही अशी ती भीती मात्र बीजेपी आणि आरएसएसच्या लोकांना आहे. आरएसएस जरी बीजेपीचा ते एकच आहे आणि ते फक्त मेन बेनिफिशरी जे RSSच आहेत, बीजेपीच्या नावाखाली ते सर्व दुकानदार चालवत असतात. अशा पद्धतीचा आजच्या याच्यात महत्वाच्या हे होत्या भूमिका आज सर्व सर्वीकडे दिसत आहेत. तसंच आज KC त्यागी हे जनता दल युनायटेड त्यांनी रिझाईन करून ते राहुल गांधीच्या संपर्कात असल्याची गोष्ट आहे, बाब आहे. त्याच्यामुळे अनेक बीजेपीमध्ये पुन्हा त्याचं मोठ्या प्रमाणामध्ये हालचाली दिसतात. हरियाणामधल्याही हालचाली अत्यंत वेदनाजनक आहे बीजेपीला. आज अशा रीतीने आज आम्ही जे महत्वाच्या बातम्या त्याच्यावरती आढावा घेतलेला आहे. नेहमीप्रमाणे आपण बुद्धा या सिरियलमधून एक छोटीशी कथा सांगणार आहोत. कथा म्हणण्यापेक्षा तो एपिसोड, त्याच्यातली जी जो घटना झाली त्याच्याबद्दल सांगणार आहोत. आनंद तथागत भगवान बुद्धाचा चुलत भाऊ होता आणि अत्यंत बुद्धाच्या जवळ होते. आणि एक दिवस ते तिथे भिक्षा पात्र घेऊन जात होते. तिथे एक मुलगी, एक स्त्री मुलगी, ती त्यांना त्याच्या प्रेमात पडते आणि तिची आई सांगते की त्यांना जेवायला बोलव. आणि एक दिवस जेवायला त्यांना बोलवतात. तिला सांगतात की तिची आई तो ती जादूटोना वगैरे करत असते, त्याच्यात तिच्यावरती जादूटोना आनंदवरती करतात आणि त्याच्यामध्ये तो बेशुद्ध अवस्थेत गेल्यासारखा होतो. त्याच्यात त्यांना ताबडतोब हे होते, भास येतो आणि त्याच्यानंतर त्यांनी बुद्धत्व म्हणजे मेडिटेशनच्या याच्यामध्ये बसतात. मेडिटेशनमध्ये बसत असताना तिथून एक दुसरा भंतेंना असं वाटते की अजूनपर्यंत आनंद आले का नाही, म्हणून ते त्या घरात जातात. त्याच्यात दिसते की ती स्त्री हातात एक हार घेऊन बसलेली असते. तिची आई तिला जादूटोना करताना दिसते आणि अशांना सर्व पाहून त्याला एकदम आश्चर्य वाटते. त्या दोघांनाही तथागत भगवान बुद्धाकडे घेऊन जातात आणि भगवान बुद्ध त्यांना सांगतात की बेटा, तू याच्यावरती किती प्रेम करतेस, पण तू आपल्या स्वतःसाठी तेवढं प्रेम करते, परंतु आनंद याचं प्रेम हे सर्व विश्वावरती आहे, सर्व माणसांवरती आहे आणि ते प्रेम सर्वांवरती असल्यामुळे तू एकट्या याच्यात त्याला कसं काय बांधून घेऊ शकतेस. अशा पद्धतीचा तो संवाद अत्यंत मार्मिक, अत्यंत चांगला असा तो संवाद तुम्हाला ऐकायला मिळेल. त्याच्यानंतर ती स्त्री भगवान बुद्धाला शरण जाते. ती म्हणते की मला आतापर्यंत माहिती नव्हतं, मी स्वार्थी होते आणि आनंदला मी माझ्या ह्याच्यामध्ये अडकवून त्यांना त्यांच्या हे करत होती, नुकसान केलं. तर तिचा व्हिडिओ निश्चितच तुम्हाला आवडेल. बघूया बुद्ध या सिरियल बद्दल.
मैं वशीकरण के दाने बना दूंगी, उसके भोजन में मिलाकर उसे खिला देना। बुद्ध का वो भिक्षुक सदा के लिए तेरा हो जाए।
दाल बहुत स्वादिष्ट बनी है ना? और लीजिए।
अब आप इसे अपना ही घर समझिए। भगवती को बहुत अच्छा लगेगा और वैसे भी उसका मन तो पूरा दिन आपके पास ही होता है।
सरिपुत्र, आज भोजन के लिए आनंद प्रकृति के घर गया था, अभी तक लौटा नहीं।
नहीं आया? मैं स्वयं जाके देखता हूं।
ये ले, अब तू इससे गंधर्व विवाह कर ले, फिर ये भिक्षु संसारी हो जाएगा। और जल्दी कर, मेरे वशीकरण के दानों का प्रभाव रहते तू ये विवाह कर ले। क्या सोच रही है तू?
माँ, हम कुछ गलत तो नहीं कर रहे ना?
हमारे में गंधर्व विवाह स्त्री की इच्छा से होता है। क्या तू ये विवाह नहीं करना चाहती?
मैं तो आनंद के प्रेम में वशीभूत हूँ और मेरे जीवन में इनके सिवा और कोई नहीं। मन तो दे ही दिया है, अब मेरे तन पर भी केवल आपका अधिकार है। मैंने मन से आपको अपना वर मान लिया है। अब हम गंधर्व विवाह कर सदा के लिए एक हो जाएंगे।
क्षण भंगुर सुख हमारी संपदा को लूट लेता है। ऐसी संपदा जिसका नाम परम शांति है। एक बार ऐसे सुख का लालच मात्र भी हमारे मन में आया तो ये जड़ पकड़ लेता है। फिर हम दुख और सुख की नदी में तिनके की तरह बहने लगते हैं।
यदि ऐसा क्षण आए तो क्या करना चाहिए बुद्ध?
ऐसे समय में केवल अपनी सांसों पे ध्यान धरो। धीरे धीरे अपनी सांस अंदर लो, शांति से भर जाओ और फिर धीरे धीरे अपनी सांसों को छोड़ो, परम शांति से।
आनंद के निश्चल मन का लाभ उठा इन दोनों मां बेटियों ने उनके साथ छल किया है।
प्रकृति, तुम आनंद से बहुत प्रेम करती हो ना?
अपने प्राणों से भी अधिक।
ऐसी क्या विशेषता है आनंद की जिसने तुम्हें इतना मोहित किया?
सब कुछ, उनकी आंखें, उनकी नाक, उनके होठ, उनकी चाल, उनकी वाणी, सब कुछ। मैं उन्हें हर रूप में प्रेम करती हूँ।
आनंद में रूप और गुण तो है ही, किसी को भी रिझा सकते हैं। क्या तुमने उसका प्रेम से भरा हृदय देखा? जानती हो आनंद सर्वाधिक प्रेम किससे करता है?
मुझसे तो नहीं।
यहीं तुम चूक गई। आनंद तुमसे भी प्रेम करता है, परंतु उसके प्रेम की व्याख्या वो नहीं जो तुम समझती हो। आनंद स्वतंत्र है, मुक्त है। उसका प्रेम बहुत गहरा है। वो समस्त मानव जाति से प्रेम करता है और ये चेष्टा करता है कि समस्त मानव उस प्रेम के मार्ग पर चल सकें। उसका प्रेम उसे जलाता या दुखाता नहीं है, जिस तरह तुम्हारा प्रेम तुम्हें जलाता है। यदि तुम आनंद से सच्चा प्रेम करती हो तो तुम समझोगी, उसके प्रेम में कभी बाधक नहीं बनोगी, अपितु उसके प्रेम को ऊंचाइयों तक ले जाने की चेष्टा करोगी।
मेरा प्रेम स्वार्थी था, आनंद को अपने आप से बांधना चाहता था। क्या मैं भी भिक्षु आनंद की तरह प्रेम कर सकती हूँ? क्या आप मुझे सिखाएंगे ऐसा प्रेम जो निस्वार्थ हो, आनंद के मेघ की तरह सब पे बरसे? बुद्ध की शरण का आंचल इतना बड़ा है जिसमें मुझ जैसे गिरे लोग भी समा सकते हैं। मुझे क्षमा करें, अब से मैं भी मुक्ति के मार्ग पर चलूंगी।
DAINIK BAHUJAN SAURABHचा आजचा पेपरचा आपण आढावा घेऊया. 2 सप्टेंबर 2022. 5 स्टार हॉटेल सारख्या सुविधांसह वंदे भारत स्लीपर कोच नवीन सुरुवात होत आहेत. निश्चितच एक भारतासाठी एक महत्वाची बाब आहे, परंतु त्याची प्रायोरिटी खरोखर आहे किंवा नाही ही वेळच सांगेल. कारण आज सध्या या देशामध्ये वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळे प्रॉब्लेम्स आहेत. तिथे जनरलच्या डब्यामध्ये पाय ठेवायला जागा नसते. ज्या पद्धतीने कोंबड्या बकऱ्यांसारखे लोक प्रवास करतात ते सोडून 5 स्टार फॅसिलिटीज एकीकडे मोदी सरकार देत आहे, ते निश्चितच त्याच्यावरती अनेक लोकांनी त्याच्यात ताशेरे उडवलेले आहेत. आज त्याच्याच बाजूला रेल्वे बोर्डाच्या चेअरमनपदी सतीश कुमार हे पहिले अनुसूचित जातीचे अधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. बीजेपीवरती सातत्यानं राहुल गांधीचा जो हमला आहे की तुम्ही SC STच्या बाबतीमध्ये काय करताय, त्याच्यामुळे त्यांच्या प्रतिक्रिया त्यांच्यावरती म्हणून आज त्यांना सतीश कुमार यांना त्यांनी पदोन्नती दिलेली आहे. शरद पवारांना महायुतीवर हल्लाबोल, शरद पवार यांच्या महायुतीवर हल्लाबोल. बीजेपीने मग सातत्यानं त्यांच्यावरती हल्ले सुरू केलेले आहेत, परंतु ते लोक इतके मजबूत आहेत की ते कोणाचे याला न घाबरणारे आहेत. हे 12 कोटीचे आयफोन चोरले, एक भोपाळची बातमी आहे. काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांची कुटुंबासह आत्महत्या, एक छत्तीसगडची बाब आहे. सीमा भागात पायाभूत प्रकल्पांचा केंद्र सरकारचे प्राधान्य. आज त्याच्याच खाली बेरोजगारांच्या संस्थांना बिना निविदा 10 लाखांपर्यंत काम मिळेल. जे जे लोक बेरोजगार असतील त्यांना निश्चितच त्याचा फायदा होण्याची शक्यता आहे. मुंबईची बातमी आहे. सरकारने प्रत्येक धर्माचे रक्षण करावे, फारुख अब्दुल्ला यांचं विधान, जम्मू काश्मीरची बातमी आहे. चला आपण बहुजन सौरभ बलशाली करूया. तुम्हा सर्व लोकांना रोज मी निवेदन करत असतो की तुम्हा सर्व लोक ज्या ज्या कोणाकडे पेपर येत नसेल तर त्यांनी आपल्या हॉकरला सांगावं आणि त्यांच्याकडनं ती मागणी करून घ्यावी. समजा जर त्यांनी दिलं नाही तर त्यांना सांगा बाकीचे पेपर टाकू नको, तर तो बरोबर देईल. नागपुरामध्ये आमची पूर्ण यंत्रणा बाकीच्या पेपरसारखीच आहे, त्याच्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. आधी धर्मांतर मग 3 तलाक. अनेकदा असं होत असते की मुस्लिम धर्मामध्ये गेल्याच्या नंतर बायकांपासून एखादी फॅमिलीमध्ये खूप सारे वाद निर्माण झाले की मग ते धर्मांतर करतात, धर्मांतर झाल्यानंतर पुन्हा ते लग्न करतात. अशा पद्धतीच्या अनेक घटना इतिहास याच्यात मागच्या पहिले झालेले आहेत. त्याच्यावरती ते एक ती बातमी आम्ही महत्वाची घेतलेली आहे. आज बघूया पान 4 वरती वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेडचे न्यायालयात प्रतिज्ञापत्र, त्यांच्यापासून जे काही त्या नदीचं प्रदूषण झालेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी जे हलफनामा दिलेला आहे हायकोर्टाला की बाबा त्याच्यामध्ये काय काय झालेलं आहे, त्या नदीमुळे किती डिस्चार्जमध्ये किती खराब त्याचं पोल्युशन झालेलं आहे, याच्यामध्ये चंद्रपूरची ती बातमी आहे. भूत बाधेच्या नावावर आई, मुलगी, मामी आणि आजीवर अत्याचार, कोणाच्या तरी संशयास्पद की बाबा याच्या घरातले लोक सर्वच्या सर्व भूतप्रेत करत असतात, त्याच्यामुळे त्यांच्यावरती अत्याचार करण्यात आलेले आहे. समाजसेवक निखिल भुते यांना अस्त्रचिंतन सोहळा साजरा केला, नागपूरची बातमी आहे. मानवता शाळेत बुद्धिबळ कोचिंग क्लासेस मानवता शाळेत नागपूरला, आमच्या दक्षिण नागपूरला आहे आणि त्याच्यात ते क्लासेस सुरू झालेले आहे. आनंद ज्येष्ठ नागरिक मंडळाची सभा झालेली आहे, नागपूरची बातमी आहे. महत्वाचे यवतमाळात मुसळधार पाणी, पैनगंगा नदीला पूर आला. अजितदादांची दुसऱ्यांदा संघभूमीवर जाणे टाळले. पारस वीज केंद्र आमरण उपोषण स्थळी केले मार्गदर्शन, ही आपली अकोल्याची बातमी आहे. गौरव आळणे यांचा उत्कृष्ट लेखनाबद्दल मुंबईत सत्कार करण्यात आलेला आहे. सातत्यानं ते दैनिक बहुजन सौरभला लिहित असतात. गोमांस बाळगणाऱ्याच्या संशयावरून ट्रेनमध्ये तरुणांची वृद्धाला मारहाण. त्यांना असं वाटलं की बीडची बातमी आहे ती की इथे कोणीतरी गोहत्या करून कोणीतरी त्याच्यामध्ये मांस तो खातो असताना एका वृद्ध माणसाला मारण्याचा प्रकार घडला आहे ट्रेनमध्ये. आज पान 2 वरती बघूया. आजचा अग्रलेख महत्वाचा आहे, त्याच्या आधी आपले टायटल बघूया. एक महान माणूस प्रतिष्ठित माणसापेक्षा अशा प्रकारे ओळखला जात असतो की तो समाजाचा सेवक होण्यासाठी तयार आहे. जो कोणी असेल तो रात्रंदिवस जो काम करत असतो गरिबांचे, याचे त्याचे, ज्यांचे कोणाचे अडीअडचणी जो कामं करतो त्याच्याच वरती तोच माणूस सर्व लोकांना प्रिय असतो. अशा पद्धतीचे याच्यावरती आधारित आमचा अग्रलेख. आज त्याच्या शेजारी लॅटरल एंट्री संघसोय, अनेक लोकांना IASच्या कॅडरमध्ये जाताना मागच्या लॅटरल एंट्री म्हणून अनेक लोकांना याच्यापूर्वी नियुक्ती करण्यात आलेली आहे, परंतु यावेळेस मात्र ते सर्वच्या सर्व थांबल्याचं त्यांना दिसते. याच्यावरती एक चांगला लेख रणजित मेश्राम यांचा. समन्वयक व सकारात्मक व्यक्तिमत्व BT Wahane यांच्यावरती एक आमचे मित्र ॲडव्होकेट महेंद्र बनसोड यांनी त्यांच्या कार्याबद्दल आणि त्यांच्या कौशल्याबद्दल मोठा एक लेख आहे, त्याच्याबद्दल निश्चित आता वाचनीय आहे. पूर्ण टेंडेट्स गुलाम, टेटेंट गुलाम अशा पद्धतीचा एक आहे की यावेळेस गुलाबधार मोरे यांचा लेख की मानसिकरित्या माणूस हा कसा गुलाम होतो, संपूर्ण त्यांच्या माइंडवरती ज्या पद्धतीची गुलामी असते अशा पद्धतीला आपण मोठ्या प्रमाणामध्ये त्याला आपण ओळखत नाही. त्याला सांगतो की हा किती भाऊक आहे, किती देवाचा चाहता आहे, परंतु ते तसं नसते. त्याचा पूर्ण मेंदू कोणीतरी त्याचा कॅप्चर केलेला असतो. अशावरती आधारित आहे गुलाबराव मोरे यांचा लेख. सत्ता, संघ, भाजप याच्यामधलं जे काही सूत्र आहे त्याच्यावरती नागेश चौधरी यांचा एक लिखाण, ते सातत्यानं त्यांच्यावरती लिखत असतात. क्रमशः त्यांचा सोमवारी लेख असतो आणि त्यांचे ते किती कटकारस्थानी असतात, त्यांचा इतिहास कसा आहे याच्यावरती एक मोठा एक अभ्यासपूर्ण लेख हा नागेश चौधरींचा आहे. त्याच्या शेजारी तरी हौस फिटेना अनुरुद्ध कांबळे अनेक ठिकाणी बहुजन सौरभच्या लोक वरती त्यांनी ते लिहिलेले आहे की अनेक लोक त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये त्याची मागणी आहे, बोलवत आहेत, परंतु अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीने त्याचा वापर करताना दिसत आहे. आज अनुरुद्ध कांबळेंचा हा लेखही महत्वाचा वाटतो. आज पान 3 वरती बघूया, कृष्णा कुलकर्ण्यांनी औलाद अजून जिवंत आहे काय, म्हणजे आजही ब्राह्मणशाहीचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रभाव आपल्याला दिसतो आहे. दत्तकुमार खंडागळे यांचा हा लेख महत्वाचा आहे. एक बँडिट क्वीन, तुम्हाला लोकांना माहिती आहे की फुलन देवीवरती एक मोठा चित्रपट आला होता आणि तिचं इंग्रजीमध्ये एक मोठं पुस्तक लिहिण्यात आलं होतं 82चं, त्याला बँडिट क्वीनवरती, तिच्यावरती पिक्चर आणि त्याच्यानंतर ती झालेली खासदार आणि त्या सर्व याच्यावरती एक संयुक्त पद्धतीचा आजचा लेख दासू भगत यांचा आहे. जीवन अमूल्य आहे, त्याला हौसे खातर नाहक गमावू नका. अनेक लोक आपला चांगला वेळ वेस्ट करतात, त्याच्यावरती त्याचं त्यांना मूल्य कळत नाही. याच्यावरती आधारित एक लेख रतन तायडे यांचा. आज शेवट खाली बघूया, महिलांच्या लैंगिक अत्याचारांच्या जनतेत वाढता आक्रोश. सातत्यानं लोकांना ज्या अशा घटना होताना दिसत आहेत. आता याच्यात किती काय आहे, किती सत्य आहे, किती नाही, अशा अनेक घटना जरी होत असल्या तरी त्याच्यामध्ये अनेक स्त्रिया, मुली त्याच्यामध्ये सहभागी होताना दिसत आहेत आणि ते आपल्या सेफ्टीसाठी मग ते पोलीस केस वगैरे होत असतात. बरं असो, त्याच्या शेजारी आज आम्ही एक वेगळा एक लेख लिहिलेला आहे. डॉक्टर अभिनव सोनवणे यांचा एक लेख आहे, अशी पाखरे येती. एका पुण्यातल्या एका लायब्ररीमध्ये ते जातात, एका पुस्तक सेलरच्या याच्यामध्ये, आणि त्याच्याशी झालेला संवाद आणि त्याच्यातनं ज्या पुस्तकी त्यांच्या हातात लागतात अशा रीतीने त्यांनी एक सुंदर वर्णन करणारा हा लेख. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच मी तुम्हाला रिक्वेस्ट करेल, विनंती करेल की तुम्ही जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा, लाईक करा आणि काही ना काही छोट्या मोठ्या जाहिराती लग्नाच्या, वाढदिवसाच्या देऊन दैनिक बहुजन सौरभला सुदृढ बनवा. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.